नमस्कार, युवा क्रांती न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. काही प्रवास हे पदांनी मोठे होत नाहीत, ते मोठे होतात लोकांसाठी केलेल्या संघर्षामुळे. आज आपण जाणून घेणार आहोत पवन पचेरवाल यांचा 17 वर्षांचा दांडगा राजकीय आणि सामाजिक प्रवास. सामान्य कुटुंबात जन्म, पण मनात असामान्य ध्येय. 2008 साली जिथे बहुतेक युवक आयुष्याची दिशा शोधत असतात, तिथे पवन पचेरवाल यांनी थेट राजकारणाच्या मैदानात पाऊल टाकलं, तेही थेट काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. तेव्हापासून आजपर्यंतचा 17 वर्षांचा दांडगा प्रवास हा केवळ राजकीय पदांचा नाही, तर लोकांच्या प्रश्नांसाठी लढण्याचा इतिहास आहे. 2009 पासून त्यांनी शेगाव शहर अध्यक्ष आणि NSUI मध्ये विद्यार्थी काँग्रेस अध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळली. त्यांच्या या कामाची दखल घेत त्यांची 2013 साली बुलढाणा जिल्हा विद्यार्थी काँग्रेस अध्यक्षपदी निवड झाली. हे पवन पचेरवाल यांच्या नेतृत्वाचे पहिले मोठे यश. 2017 मध्ये ते युवक काँग्रेस शेगाव शहराध्यक्ष म्हणून निवडले गेले. तरुणांच्या प्रश्नांवर सातत्याने भूमिका घेत शैक्षणिक, रोजगार, सामाजिक समस्यांवर ते नेतृत्व करत राहिले. 2022 मध्ये पवन पचेरवाल यांना बुलढाणा जिल्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस म्हणून नेमण्यात आले. त्यांचा आवाज अधिक बुलंद झाला. जिल्ह्यातील अनेक उपक्रम आणि आंदोलने यांच्या माध्यमातून त्यांनी युवकांसाठी काम सुरू ठेवले. आता 2025 मध्ये माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या मार्गदर्शनावर आणि नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पवन पचेरवाल यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. याच वर्षी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शेगाव नगराध्यक्ष पदाची दावेदारी देण्यात आली, जी त्यांच्या नेतृत्वाला नवीन दिशा देणारी ठरली. विद्यार्थ्यांपासून नागरिकांपर्यंत पवन पचेरवाल यांनी प्रत्येक प्रश्नांसाठी सातत्याने लढा दिला. पाणी पुरवठा, रस्ते, शिक्षणाच्या सुविधा, वीज पुरवठा, शासकीय योजना, प्रत्येक मुद्द्यांवर त्यांनी केलेली आंदोलने लोकांच्या मनात आजही ताजी आहेत. त्यांच्या या लढ्यातून अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागले. राजकारणाबरोबरच सामाजिक काम ही त्यांची खरी ओळख. शिक्षणासाठी मदत, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ST वेळेवर तथा जिथे बस जात नाही तिथे बसेस सुरू करून देणे, गरीब मुलांना साहित्य वाटप, हेल्थ कॅम्प, रक्तदान शिबिरे, युवकांना मार्गदर्शन आणि महिलांच्या सुरक्षेसाठी अनेक उपक्रम पवन पचेरवाल यांनी नेहमी अग्रभागी राहून काम केले. पद कोणतंही असो, शक्ती कितीही असो, पवन पचेरवाल यांच्या मते एक गोष्ट कायम राहते, ती म्हणजे जनतेची सेवा. आणि म्हणूनच ते म्हणतात, जनतेची सेवा आणि विकास करणे हाच माझा धर्म आहे. 17 वर्षांचा प्रवास, संघर्षांनी घडलेलं नेतृत्व आणि उज्ज्वल भविष्यासाठी मोठे संकल्प. पुढील काळात पवन पचेरवाल कोणती नवी उंची गाठतील ते पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. युवा क्रांती न्यूज, शेगाव.